आपल्या शरीराबद्दलची एक खूप मजेदार गोष्ट आहे. आपण काहीही न खातासुद्धा आपलं शरीर अन्नाचं विघटन करायला आणि त्यावर प्रक्रिया करायला अगदी तत्पर असतं, तयारच असतं. आपण नुसता खाण्याचा विचार केला, एखादा चविष्ट पदार्थ पाहिला किंवा एखादा सुंदर खमंग वास जरी आपल्याला आला तरी आपलं शरीर या सगळ्यावर प्रक्रिया करायला, याचं विघटन करायला ताबडतोब तयार होतं. आता विघटन म्हणजे काय? तर विघटन म्हणजे खाल्लेलं अन्न पोषक तत्वांमध्ये रूपांतरित करणे आणि या प्रक्रियेला पचन म्हणतात. पचन म्हणजे डायजेशन. ही पचनाची प्रक्रिया पार पाडणाऱ्या अवयवांच्या समूहाला पचन संस्था किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणतात. मानवामध्ये याला मानवी पचन संस्था म्हणतात. तर म्हणजे आपण आपला जेवणाचा पहिला घास घेण्यापूर्वीच आपली पचन संस्था तिचं काम करण्यासाठी अगदी सज्ज असते. मस्त आहे की नाही? या व्हिडिओमध्ये आपण मानवी पचन संस्थेतून होणाऱ्या अन्नाच्या प्रवासाचा अभ्यास करूया आणि आपण त्या आधीच्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा शोधूया की जेवण न जेवताच पचन संस्था कशी काय तयार होते. चला तर सुरू करूया. मानवी पचन संस्थेमध्ये अन्ननलिका असते, जी अनेक अवयवांनी बनलेली एक लांब रचना आहे. ही रचना तोंडापासून सुरू होऊन गुदद्वारापर्यंत पसरलेली असते. पचनाची क्रिया तोंडापासून सुरू होते, ज्याला वैज्ञानिक इंग्लिशमध्ये ओरल कॅव्हिटी म्हणतात. आता समजा तुम्ही एक छान रसरशीत लाल सफरचंद खात आहात, तर तुमचे दात या सफरचंदाचे बारीक तुकडे करण्याचं काम करतात. आणि इतकंच नाही तर तुमची जीभ हे बारीक केलेलं अन्न लाळेमध्ये मिसळण्याला मदत करते आणि ही लाळ लाळ ग्रंथींनी तयार केलेली असते. मग लाळ ग्रंथी म्हणजे काय? लाळ ग्रंथी म्हणजे अशा विशेष ग्रंथी ज्या पचनासाठी लागणारी रसायनं तयार करतात. लाळेमधल्या रसायनांनी कार्बोदकांच्या विघटनाची प्रक्रिया सुरू होते. लाळेमुळे अन्न ओलसर होतं, ज्यामुळे ते गिळणं सोपं होतं. म्हणून मग आपण असं म्हणू शकतो की पचनाची सुरुवात ही तोंडातच होते. नंतर हे चावून बारीक केलेलं अन्न जेव्हा आपण गिळतो ते अन्ननलिकेच्या पुढच्या भागात ढकललं जातं. अन्ननलिकेचा हा पुढचा भाग एक लवचिक नळी असते, जी तोंडाला पोटाशी जोडते. ह्या नळीला ग्रासिका किंवा इसोफॅगस म्हणतात. गिळलेलं अन्न या नळीमधून सहज खाली पडत नाही, तर या ग्रासिकेतील स्नायू अन्नाला लाटेसारख्या हालचालींनी खाली ढकलतात. या लाटेसारख्या हालचालींना पेरिस्टॅल्सिस म्हणतात. इथे लक्षात ठेवण्यासारखी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रासिकेमध्ये पचन होत नाही. इथे खाल्लेलं अन्न फक्त पुढे सरकवलं जातं. आता ग्रासिकेतून पुढे ढकललेलं अन्न हे अन्ननलिकेच्या पुढच्या भागात जातं, जे आहे पोट किंवा जठर. अन्ननलिकेमध्ये मोठ्या पिशवीसारखा दिसणारा हा भाग म्हणजे जठर.
इथे वरून आलेलं सगळं अन्न मिसळलं आणि घुसळलं जातं. जठरातल्या जठर ग्रंथींमधून निघणारा जठररस सगळ्या अन्नासोबत कालवला जातो आणि इथे अन्नाचं विघटन सुरू होतं. जठराच्या अवतीभोवती काही महत्त्वाच्या ग्रंथी असतात. या ग्रंथींमधून होणारा स्राव हा पचनासाठी आणि अन्नाच्या विघटनासाठी महत्त्वाचा असतो. जठराच्या वर असते सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची ग्रंथी, ती म्हणजे यकृत. यकृत हे पित्तरस तयार करतं. यकृताच्या खाली असतं पित्ताशय, ज्यात यकृताने बनवलेला पित्तरस साठवला जातो आणि आवश्यकतेनुसार मग सोडला जातो. त्यानंतर जठराच्या खालच्या बाजूला असतो स्वादुपिंड. स्वादुपिंड स्वादुरस तयार करतं, ज्यात अनेक विकरे म्हणजे एन्झाईम असतात. ही सगळी रसायनं अन्नाच्या विघटनात मदत करतात. मग अशा प्रकारे जठरामध्ये अन्नाचं अजून काही प्रमाणात विघटन होतं आणि मग हळूहळू थोड्या थोड्या प्रमाणात हे अन्न अन्ननलिकेच्या पुढच्या अवयवास पाठवलं जातं, ज्याचं नाव आहे लहान आतडे. हे लहान आतडं आपल्या अन्ननलिकेचा सगळ्यात लांब भाग आहे. याची लांबी सुमारे 6.5 मीटर इतकी असते आणि हा इतका लांब अवयव अशा गुंडाळ्या गुंडाळ्या करून छोट्याशाच जागेत मावलेला असतो. लहान आतड्यांमध्ये यकृताने बनवलेला पित्तरस वापरून आणि स्वादुपिंडाने बनवलेला स्वादुरस वापरून खाल्लेल्या अन्नाचं संपूर्ण विघटन केलं जातं. पूर्ण विघटन झाल्यामुळे अन्नातून जी पोषक तत्वे निघतात ती लहान आतड्यामध्ये पूर्णपणे शोषून घेतली जातात. नंतर उरलेलं विघटन न झालेलं अन्न अन्ननलिकेच्या पुढच्या भागात ढकललं जातं. याच्यासोबत पाणी आणि खनिजंसुद्धा पुढे सरकवली जातात. मग आपण असं म्हणू शकतो की पचनक्रिया ही लहान आतड्यामध्ये पूर्णपणे झालेली असते. मग आता अन्ननलिकेचा पुढचा भाग म्हणजे मोठे आतडे. याच्या नावावरूनच आपल्याला कळतं की हे लहान आतड्यापेक्षा जाड असतं, पण लहान आतड्याप्रमाणेच हेही नळीप्रमाणे असतं, थोडी जाड नळी असते फक्त. मोठ्या आतड्याची लांबी 1.5 मीटर एवढी असते आणि हे लहान आतड्याच्या बाहेरच्या बाजूनी गुंडाळलेलं असतं. मोठ्या आतड्यामध्ये पाण्याचं आणि खनिजांचं शोषण होतं आणि जे उरलेलं न पचलेलं अन्न असतं ते मलाशयात पुढे पाठवलं जातं, जिथून नंतर ते शरीराच्या बाहेर टाकलं जातं. एक महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवली पाहिजे ती म्हणजे मोठ्या आतड्यामध्ये अन्नाचं पचन होत नाही, फक्त पाण्याचं आणि खनिजांचं शोषण होतं. आता अन्ननलिकेचा शेवटचा भाग आहे तो म्हणजे मलाशय आणि गुदद्वार. मोठ्या आतड्यातून आलेलं न पचलेलं अन्न आणि घनपदार्थ मलाशयामध्ये साठवले जातात आणि नंतर गुदद्वारामार्फत बाहेर टाकले जातात.
तर आता या व्हिडिओमध्ये आपण अन्नाचा प्रवास तोंडापासून गुदद्वारापर्यंत कशा प्रकारे होतो हे शिकलो. सगळ्यात पहिले तोंडामध्ये लाळ ग्रंथींनी बनवलेल्या लाळीपासून अन्नाचं पचन सुरू होतं. मग दातांनी बारीक केलेलं आणि लाळ मिसळलेलं अन्न ग्रासिकेमध्ये ढकललं जातं. हे अन्न तोंडातून खाली ढकलण्याचं काम जीभ करते. इथे ग्रासिकेमध्ये अन्नाचं पचन होत नाही. अन्न फक्त तोंडापासून जठरापर्यंत पोहोचवण्याचं काम ग्रासिका करते. जठरामध्ये वेगवेगळे पाचक रस अन्नात मिसळले जातात आणि घुसळले जातात. त्यामुळे अन्नाचं विघटन सुरू होतं. जठरामध्ये बऱ्याच अंशी अन्नाचं विघटन होतं. पुढे अन्न लहान आतड्यामध्ये येतं आणि इथे अन्नाचं पूर्णपणे विघटन होतं. यकृताने तयार केलेला पित्तरस पित्ताशयात साठवला जातो आणि आवश्यकतेनुसार लहान आतड्यात पचनासाठी सोडला जातो. स्वादुपिंडातून येणारा स्वादुरस सुद्धा लहान आतड्यात येतो आणि तो सुद्धा अन्नाच्या विघटनात मदत करतो. लहान आतड्यामधून सगळे पोषक तत्व शोषून घेतले जातात. लहान आतड्यात जे न पचलेलं अन्न असेल ते पुढे मोठ्या आतड्यात पाठवलं जातं. त्यासोबत पाणी आणि खनिजंसुद्धा पाठवली जातात. मग मोठ्या आतड्यामध्ये पाण्याचं आणि खनिजांचं शोषण होतं आणि मग उरलेला मल हा मलाशयात साठवला जातो आणि नंतर गुदद्वारातून बाहेर टाकला जातो. तर असा आहे आपल्या पचनसंस्थेतून अन्नाचा होणारा प्रवास.